सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरात तापमानाचा पारा 3 दिवसात घसरला असला तरी सध्या उष्ण आणि दमट हवामान असल्यानं उकाड्यानं शहरवासीय अक्षरशः हैराण झाले आहेत. 3 दिवसापासून उन्हाची तीव्रता असल्यानं शासकीय कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या घरातच घालवाव्या लागल्या. दुपारी उन्हाचा चटका बसत असल्यानं शहरवासियांनी सायंकाळनंतर बाजारात गर्दी केल्याचं दिसून आलं. रविवारी किमान तापमान 20.9 तर कमाल 37.4 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलेलं आहे. 18 एप्रिलच्या तुलनेत कमाल तापमानात 2 अंशानं घसरण झाली आहे. काल सकाळपासून उन्हाची तीव्रता जाणवत असल्यानं रस्त्यावर सुट्टी असून देखील गर्दी कमी दिसून येत होती. शुक्रवार, शनिवार आणि रविवार अशा सलग 3 दिवस शासकीय सुट्ट्या असूनही दिवसा गर्दी कमी होती, तर सायंकाळी 5 नंतर रस्ते गर्दीनं फुलून गेले. खाद्यपदार्थांच्या दुकानावर गर्दी होत असल्यानं रस्त्यावर वाहतूक कोंडी झाल्याचं देखील दिसत होतं. संजय परमार, nashik news, Nashik.